नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने खाजगी कोचिंग संस्थांना नवीन मार्गदर्शक तत्त्व जाहीर केली असून त्यानुसार सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यास मज्जाव करण्यात आलाय. या निर्णयामुळे देशभरातील सोळा वर्षाखालील मुलांचे खाजगी कोचिंग वर्ग बंद होणार आहेत. तर आता खाजगी कोचिंग संस्थांना चांगले गुण किंवा रँक हमीची आश्वासनं देता येणार नाहीत. खाजगी कोचिंग क्लासेसच्या बेफाम वाढीला आवर घालण्यास व नियमनासाठी एक कायदेशीर चौकटीची आवश्यकता होती. त्याच पार्श्वभूमीवर मंत्रालयाने मार्गदर्शक तत्त्व जाहीर केली आहेत. कठीण स्पर्धा आणि शैक्षणिक ताणतणावापासून विद्यार्थ्यांना वाचविण्यासाठी कोचिंग संस्थांनी समुपदेशन प्रणाली विकसित करावी असंही सांगण्यात आलंय. त्याचबरोबर कोचिंग संस्थेकडे एक वेबसाईट असणं आवश्यक आहे. त्यात शिक्षकांची पात्रता, अभ्यासक्रम, तो पूर्ण होण्याचा कालावधी, वसतिगृह सुविधा आणि शुल्क या सर्व बाबींचा तपशील असणं आवश्यक आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने खाजगी कोचिंग संस्थेबाबत कोणती नवीन मार्गदर्शक तत्त्व ठरवली आहेत, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने खाजगी कोचिंग संस्थेबाबतची नवीन मार्गदर्शक तत्त्व जाहीर केली आहेत. खाजगी कोचिंग संस्था पदवीपेक्षा कमी पात्रता असलेल्या शिक्षकांची नियुक्ती करणार नाही. खाजगी कोचिंग संस्था चांगले गुण किंवा रँकची आश्वासनं देऊ शकणार नाही. खाजगी कोचिंग संस्थेमध्ये सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना प्रवेश देता येणार नाही. खाजगी कोचिंग संस्थांमध्ये विद्यार्थ्यांची नोंदणी माध्यमिक शाळेच्या परीक्षेनंतरच केली जावी. खाजगी कोचिंग संस्था ही गुणवत्ता, सुविधा किंवा निकालांबद्दल कोणतीही जाहिरात स्वतः प्रकाशित करू शकणार नाही किंवा अशा प्रकाशनात भाग घेऊ शकणार नाही. खाजगी कोचिंग संस्थेचे विविध अभ्यासक्रमांचे शुल्क पारदर्शक आणि तर्कसंगत असावे, त्याचबरोबर त्यांना शुल्काच्या पावत्या देण्यात याव्यात. विद्यार्थ्याने मध्येच अभ्यासक्रम सोडल्यास उर्वरित कालावधीचे शुल्क परत करण्यात यावे. मार्गदर्शक तत्वांचं उल्लंघन करणाऱ्या खाजगी कोचिंग संस्थांना एक लाख रुपयांपर्यंत दंड किंवा जास्त शुल्क आकारल्यास नोंदणी रद्दची सूचना केंद्राने दिली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.